ये लगता है बहुत बड़ा एक कारस्थान षड्यंत्र हो रहा है। मुसलमानों को सौगात मोदी के नाम पर, सौगात सत्ता के नाम पर सौगात चुनाव हो जाएगा और बहुत बड़ा खेल चुनाव में होने वाला है। जहां मुस्लिम पॉपुलेशन है, जहां मुस्लिम जो <clears throat> voters है वो एक अच्छा खासा निर्णय लेते हैं, वहां ही ये लोग अब इस नाम पर, सौगात मोदी के नाम पर ऐसा खेल खेलेंगे। देखिए, मुसलमान मोदी के ऊपर खुश है और सभी मुसलमानों ने मोदी को वोट किया है। ये होने वाला, आप देख लीजिए।
सर, दिशा सालियन मामला चर्चा में है।
सर, वक्फ बोर्ड में अभी नॉर्मली ये बिल आने वाला है, इसी को लेकर ये
नहीं,
सर, दिशा सालियन के मामले में उनके फादर ने कहा है कि आदित्य ठाकरे का नार्को टेस्ट हो, इस तरह के बयान।
देखिए, बात ऐसी है कि पोस्टमार्टम का रिपोर्ट कल आया है, तो हमारा नहीं है। तो अब ये उनके पिताजी, फादर, ये ऐसा क्यों कर रहे हैं उनको मालूम। हमारे लिए ये मामला बंद हो गया है। राजनीति चल रही है, अपनी बेटी की मौत की राजनीति मत करिए। जो सच है वो सच ही सामने आने दो। जो आया है भाई, पोस्टमार्टम रिपोर्ट है या और जो बातें सामने आई है, उसे साफ होता है क्या हो गया है। और अभी आपको पकड़कर कुछ राजनीतिक लोग क्या करना चाहते हैं
सर, दिशा सालियन डिप्रेशन में थी, इस तरह की भी एक रिपोर्ट आई है।
मुझे मालूम नहीं। देखिए, जो बात हमें मालूम नहीं, मुझे मालूम नहीं उनका फैमिली में क्या प्रॉब्लम था क्या नहीं, फाइनेंशियल प्रॉब्लम था या और क्या प्रॉब्लम था, ये उनकी पर्सनल प्रॉब्लम है, उसके बारे में बात करना ठीक नहीं है।
फाइनेंशियल।
सर, दिशा सालियन प्रकरणात क्लोजर रिपोर्ट मालवणी पोलिसांनी दिला होता. दिशा सालियन डिप्रेशनमध्ये होती, त्यांच्या वडिलांचा आत्महत्या, त्यांना आर्थिक चणचण भागत होती. कुठे
बघा, हा दिशा सालियन हा जे का तुम्ही म्हणताय त्यांच्या घरामध्ये आर्थिक चणचण होती, त्या मुलीला डिप्रेशन होतं, हा त्यांचा कौटुंबिक आणि व्यक्तिगत प्रश्न आहे. त्याच्यावरती आम्हाला राजकारण करायचं नाही. जे आत्ता 5 वर्षांनी तिच्या वडिलांना हाताशी धरून जे राजकारण करतायत ते त्यांना लखलावं. पोस्टमार्टम रिपोर्ट कालच आलेला आहे, काही दिवसापूर्वी आलाय, पुन्हा एकदा प्रसिद्ध झाला, इतर काही गोष्टी येत आहेत. आणि आम्ही समर्थ आहोत ना, आम्ही समर्थ आहोत. आदित्य ठाकरे समर्थ आहेत, Uddhav Thackeray समर्थ आहेत, आम्ही सगळे समर्थ आहोत. अशा घाणेरड्या विषयाचं राजकारण करून जे या Maharashtra च्या पहिल्या क्रमांकाच्या कुटुंबावर, ठाकरे कुटुंबावर चिखलफेक करू इच्छितात आणि पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावतात, हा, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आहोत असे म्हणतात, त्यांना लाजा वाटला पाहिजे करताना, असे कृत्य करताना, अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करताना त्यांना लाज वाटली पाहिजे.
फोटोंवरून सर, काल मनसेने गुढीपाडव्याच्या एकूणच येणाऱ्या सभेचा एक बॅनर सगळीकडे लावलेला आहे. त्याच्यावर बाळासाहेबांचा आणि प्रबोधनकार ठाकरे यांचा फोटो लावलेला आहे. बाळासाहेबांनी सांगितलं की त्यावेळी देखील माझा फोटो तुम्ही वापरू नका.
त्यावेळेला नक्कीच बाळासाहेब ठाकरेंनी एक पत्र म्हणजे एक जाहीर निवेदन केलं होतं, तेव्हा बाळासाहेब ठाकरे जीवित होते. त्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचं नाव राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये गेलं, आपल्याला माहीत असेल. आणि राष्ट्रपुरुषांचा फोटो वापरण्यावरती कोणी आक्षेप घेऊ शकत नाही. बाळासाहेब ठाकरे राष्ट्रपुरुष म्हणून मान्यता पावल्यावर राष्ट्रपुरुषांचा फोटो किंवा राष्ट्रपुरुष हा एका व्यक्तीचा, एका कुटुंबाचे होत नाही. आणि याचा फायदा जर कोणी घेत असेल तर त्यांनी घ्यावा. आता Eknath शिंदेचे लोकही बाळासाहेबांचा फोटो वापरतात. जर बाळासाहेब जर आता हयात असते तर Eknath Shinde आणि त्यांच्या लोकांना मातोश्रीच्या बाहेर चापकाने फोडलं असतं. हा, हे म्हणतात ना की त्यांचे लोक म्हणतात ना, कुणाल कामराला टायरमध्ये घालून मारलं पाहिजे. कोण म्हटलं मला माहित नाही.
शंभूराज म्हणाले, त्यांचं असं म्हणणं आहे की थर्ड डिग्रीचा वापर करावा लागेल.
<laughs> नाही, द्या ना थर्ड डिग्री. खरं म्हणजे चांगली गोष्ट आहे.
अजूनपर्यंत आम्ही संयमानं आहोत. वरिष्ठांच्या सूचनेमुळे कुणाल कामराला Maharashtra त कसं आणायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे.
पाहू ना तोपर्यंत सत्ता राहते नाही राहत कोणाची काय, हे सगळे सत्तेचे मस्त आहेत. या देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. जर कोणी तुम्हाला दुखवणारं वक्तव्य केलं असेल त्यासाठी कायदा आहे, त्यासाठी कोर्ट आहे. आता आमच्यावरती सुद्धा अनेकांनी डिफॉर्मेशन केसेस टाकलेले आहेत ना, आणि आम्ही कोर्टात जातो. की आमच्यावरती मानहानीकारक काही वक्तव्याबद्दल, लिखाणाबद्दल आमच्यावरती गुन्हे दाखल असतात, संपादक म्हणून, नेते म्हणून आम्ही जातो. आता जर कोणी थर्ड डिग्री द्यायच्या गोष्टी करत असतील एखादा मंत्री, याचा अर्थ या Maharashtra त तालिबानी राज्य असेल. तुम्ही हिंदू राष्ट्र म्हणता पण इस्लामी राष्ट्राप्रमाणे तुम्ही शिक्षा देताय. मग तसं असेल तर इस्लामी कायद्यानुसार गद्दारांना कोणती शिक्षा देतात माहिती आहे का? हे तुम्ही अफगाणिस्तान इराणमध्ये जाऊन बघा, जो गद्दार असतो त्या गद्दाराला भर चौकामध्ये उघडं करून 100 फटके मारले जातात पार्श्वभागावर गद्दाराला. ही शिक्षा आहे. जर तुम्ही कुणाल कामराला त्या पद्धतीने शिक्षा देणार असाल तालिबानी पद्धतीनं, तर तालिबानी म्हणजे इस्लामी पद्धतीनं गद्दाराची शिक्षा ही या पद्धतीच्या 100 फटके आणि मग फासावर लटकवायचं. मान्य आहे?
मंत्र्यांना वगैरे तुमच्या मान्य असेल तर सांगा, प्रस्ताव आणू आपण तसा एखादा, मग सुरुवात करू तुमच्या मंत्र्यांपासून.
नाही, पण राऊत साहेब, असं दिसतं आहे की तुम्ही असाल, Uddhav Thackeray असतील किंवा Shiv sena युबीटीचे अनेक नेते ज्या पद्धतीने अभिव्यक्ती स्वातंत्र्य असं म्हणत कुणाल कामराची जी पाठराखण करतात, तुमचं समर्थन आहे का अशा पद्धतीच्या विडंबनाला?
आमच्यावर सुद्धा टीका आहे केलेली आहे ना अनेकदा. आता हे Eknath Shinde आणि त्यांचे लोक आमच्याविषयी काय बोलतात, त्यानंतर स्वतः Devendra Fadnavis यांच्याविषयी सुद्धा आक्षेपार्ह वक्तव्य त्या काळात होत होती आणि ती चुकीची होती, तरी त्यांनी ते सहन केलेलं आहे. अनेक ठिकाणी असं होतं. तुम्ही त्याला उत्तर देऊ शकता, तुम्ही शब्दांच्या रूपानं, लिखाणाच्या रूपानं प्रतिकार करू शकता, तुम्ही कायदेशीर भाषेत प्रतिकार करू शकता. पूर्व आयुष्यामध्ये आमच्याकडनं या चुका झालेल्या आहेत, पण आता आम्हाला असं वाटतं की कायद्याचं राज्य जर टिकवायचं असेल Maharashtra मध्ये तर आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जो नियम आहे तो पाळला पाहिजे.
नाही, पण राऊत साहेब, असं दिसतं आहे सगळ्या या प्रकरणामध्ये की पुढच्या काळात कुणाल कामराच्या शोजवर Maharashtra त बंदी येऊ शकते, ज्या पद्धतीने हा वाद गाजतो आहे आणि आता त्याचं युट्यूब चॅनल तपासावं अशी मागणीही शिंदे शिवसेनेकडून करण्यात आली आहे.
नाही, शिंदे गट कोणती मागणी करू शकेल? शिंदे गटाला मागणी करायला काहीच जात नाही ना. ते रेड्याचं दूध काढू शकतात, ते बैलाचंही दूध काढू शकतात. मुळात या देशामध्ये अजूनही कायदा आहे आणि अजून या देशामध्ये काही प्रमाणामध्ये स्वातंत्र्य आम्ही टिकवलेलं आहे, आमच्यासारख्या संघर्ष करणाऱ्या अनेक लोकांनी देशभरामध्ये. तुमच्यावरती काही टिप्पणी केली म्हणून जर एखाद्याचं चॅनल बंद करायचं, तुमच्यावरती काही टिप्पणी केली म्हणून त्याला काय म्हणतात, उलट टांगून टायरला मारायचं, मग असं जर उद्या उलट झालं, सरकार बदललं आणि जे तुमच्या विरोधातले कार्यकर्ते आहेत त्यांनी हीच भूमिका घेतली तर कसं काय व्हायचं? या देशामध्ये अराजक माजेल.
नाही, पण कुणाल कामराचे शोज जर बंद झाले Maharashtra त, बॅन आला त्यांच्या शोजवर,
देश खूप मोठा आहे. हा देश या शिंद्यांच्या लोकांना माहीत नाही. हा देश खूप मोठा आहे. त्यांना त्यांचा देश अमित शहाच्या पलीकडे दिसत नाही. अमित शहाच्या पलीकडे त्यांना त्यांचा देश दिसत नाही. जोपर्यंत अमित शहाचं छत्र त्यांच्या डोक्यावर आहे तोपर्यंत त्यांची भाषा चालेल. पण रामकृष्णही आले गेले तसे मोदी आणि शाही जातील आणि येतील, लक्षात घ्या. एवढंच मी त्यांना एक इशारा देऊन ठेवतो आहे.
तर फडणवीस आणि शिंदे यांच्यामध्ये विस्तव टाकण्याचा प्रयत्न ठाकरे करत आहेत आणि ही दोस्ती तुटायची नाही असा इशारा उदय सामंत यांनी दिलेला आहे आणि आरोप केलेला आहे की ठाकरे
उदय सामंत डाऊटफुल आहे.
सर, एक नरेश म्हस्के का बयान आया है.
हे पहा, उदय सामंत आहेत, उदय सामंत आहेत, ते शिंदेंचे पण आहेत आणि फडणवीसांचे पण आहेत. कधी काळी ते ठाकरेंचे होते, कधी काळी ते शरद पवारांचे होते. अशी वक्तव्य व्यापारी पद्धतीचे मंत्री करत असतात, जे उद्योजक मंत्री असतात त्यांना अशी वक्तव्य करावी लागतात आणि त्यांनी करू द्या, चांगली गोष्ट आहे. त्यांना कोणी सांगितलं दोघांमध्ये फार मैत्री आहे म्हणून? हा त्यांचा गैरसमज आहे, हा त्यांचा अत्यंत मोठा गैरसमज आहे.
राऊत साहेब, एक शरद पवारांचं विधान आलेलं आहे, काल त्यांची बैठक पार पडली, त्यात ते असं म्हणतायत की एका पराभवानं खचून जाणारा मी नाही किंवा आपण नाही आणि पुढच्या लढाईसाठी तयार राहा, असंही त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना.
काल त्यांच्या पक्षाची कार्यकारिणी, राष्ट्रीय कार्यकारिणी दिल्लीत झाली, त्याच्या आधी माझा आणि त्यांची थोडीफार चर्चा झाली. आणि Sharad Pawar हा एक लढवय्या नेता आहे, आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शक आहे. हा पराभव कसा घडवून आणला हे अख्ख्या जगाला ज्ञात आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेच एका पराभवानं अजिबात खचून जाणार लोक नाही. तसं नसतं तर आम्ही समोर उभेच नसतो राहील. आम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे निवडणूक लढवण्यात आली, कशा प्रकारे घोटाळे झाले, कशा प्रकारे मतदान याद्यांमध्ये घोटाळे केले, कशा प्रकारे पैशाचा वापर झाला, हे सगळं आम्ही डोळ्याने पाहिलेलं आहे. तरी आम्ही न खचता पुढल्या लढाईसाठी आमची तयारी सुरू आहे. त्याच्यामुळे माननीय Sharad Pawar साहेब जे बोललेले आहेत ते योग्य बोलले.
राऊत साहेब, एक आणखी महत्वाचा विषय आहे की इंडियन एक्सप्रेस या आघाडीच्या दैनिकानं आज 2025 सालातील सर्वात शक्तिशाली 100 भारतीयांची यादी जाहीर केलेली आहे, ज्या यादीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आहेत, त्यासह विविध मान्यवर आहेत, जसं काही उद्योजक आहेत, कलावंत आहेत, खेळाडू आहेत. त्यात Maharashtra तील 5 राजकारणी आहेत. त्यात प्रामुख्यानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ajit Pawar, नितीन गडकरी, Sharad Pawar असे सगळे Maharashtra तलेही नेते आहेत.
Zee 24 Taas.